नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक अशा निष्ठावान शिवसैनिकाशी बातचीत करणार आहोत ज्यांचं नाव आहे ॲडव्होकेट बळवंतराव जाधव. सध्या ते बाळासाहेब ठाकरे शिंदे गटाचे,
आता बाळासाहेब ठाकरे नाही, आम्ही शिवसेनेचे, बाळासाहेबांचीच आहे Shivsena, पण आम्ही शिवसेनेचे.
शिवसेनेचे ते लातूरचे जिल्हा प्रमुख आहेत. एक पूर्वीचा काळ जो निष्ठावान शिवसैनिक म्हणून लातूरमध्ये जो गाजला होता, दिवाकर रावते जे असतील त्या काळापासून ते काम करतात. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये ते शिवसेनेच्या अंतर्गत कलहामुळे शिवसेनेपासून बाजूला होते. भाऊ, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, म्हणजे जो आता निकाल लागलेला आहे, म्हणजे शिवधनुष्य जे चिन्ह जे आहे ते शिंदे गटाला किंवा खऱ्या शिवसैनिकांना, निष्ठावान शिवसैनिकांना मिळालेलं आहे, त्याबद्दलची तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया ही आहे की न्याय झाला. खऱ्या अर्थानं बाळासाहेबांनी ज्या उद्देशाला समोर ठेवून शिवसेनेची स्थापना केली, ग्रामीण भागातला कष्टकरी जनतेतला कष्टकऱ्यांचा मुलगा जो सत्तेपासून वंचित होता आणि महाराष्ट्रामध्ये घराणेशाहीनं 10-5 कुटुंबामध्ये सत्ता विभागली गेली होती. मग ते नांदेडचे चव्हाण असतील, शरद पवार असतील, लातूरचे देशमुख असतील, उस्मानाबादचे पद्मसिंह पाटील असतील, सोलापूरचे मोहिते असतील, यांनी आपल्या घराण्यामध्ये सत्ता चालू ठेवली. अशा वेळेस बाळासाहेबांनी गोरगरिबाची पोरं, मग तो चंद्रकांत बुर्डाचा चंद्रकांत खैरे असेल, कल्पनाताई नरहरे असतील, व्यंकटराव साबणे असतील, अशा ज्ञानेश्वर पाटील असतील, चौगुले असतील, अशा भुमरे साहेब असतील, गुलाबराव पाटील असतील, अशा कष्टकऱ्या वर्गातील पोरांना, जे मध्यमवर्गीयाची पोरं होते, गोरगरिबाची पोरं होते, त्यांना एक विचार दिला, त्यांच्या हातात धनुष्य दिलं. ह्या लेकरांनी सगळ्यांनी महाशिवसेना मोठी होण्यासाठी स्वतःचा घाम गाळला, वेळ प्रसंगी रक्त सांडलं, पण बाळासाहेबाच्या धनुष्यबाणाला कधी डाग लावू दिला नाही. आणि या उलट बाळासाहेब गेल्यानंतर त्यांच्या पुत्रांनी शिवसेनेची उद्धव ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी करून टाकली. स्वतः मुख्यमंत्री, आपलं पोरगा अजून राजकारणात आल्या आल्या मंत्री, कॅबिनेट मंत्री, हे बाळासाहेबांच्या विचाराच्या विरुद्ध होतं. आणि ज्याच्या असंगाशी संघ केला, ज्या नवाब मलिकांना शिवाजी महाराज की जय म्हणायला लाज वाटते, तो पुतळ्याच्या जवळ उभा टाकतो, सर्वजण जय म्हणून हात वर करतात आणि हा माणूस ना हात वर करतो ना तोंडाने जय म्हणतो. अशा नवाब मलिकला तुम्ही मंत्रिमंडळात घेता, मांडीला मांडी लावून बसता. जे छगन भुजबळनी बाळासाहेबांना अटक करावी म्हणून जंग जंग पछाडलं, मी लातूरमध्ये अटक झालो. त्यावेळेस मी 25 वर्ष लातूर जिल्हा वकील मंडळाचा अध्यक्ष होतो. आम्ही अटक झालो बाळासाहेबांना अटक होऊ नये म्हणून. आणि ह्यांनी छगन भुजबळ सोबत मंत्रिमंडळात जातात. हे असंगाशी संघ झालं. काँग्रेसशी केलेली युती ही अयोग्य होती आणि हे मी पूर्वी बोललोय, ज्यावेळेस झाले तेव्हा, आज नाही बोलत मी, हे त्यांनी केलं तेव्हाही बघितलं असेल तुम्ही. हा 2.5 वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना इथं मंत्री म्हणून अमित देशमुख, आम्ही त्यांच्या दरवाज्यात जायचो. आम्ही पिढ्यानपिढ्या त्यांच्या वडिलाला विरोध केला, त्यांना विरोध केला, व्यक्तिशः नाही मी काँग्रेसला विरोध केला आणि मग आम्ही त्यांच्या दरवाज्यात जायचं. असं असहकार. आणि म्हणून मला खऱ्या अर्थानं आनंद झाला, ज्या लोकांनी घाम गाळला, ज्यांनी रक्त सांडलं, ज्यांच्या रक्तावर Shivsena उभा टाकली, त्यांना धनुष्यबाण बाळासाहेबांच्या इच्छेप्रमाणे मिळाला. बाळासाहेब सुद्धा स्वर्गामध्ये त्यांना आनंद झाला असेल. आणि ज्यांनी बाळासाहेबांच्या विचाराला प्रायव्हेट लिमिटेड करून स्वतः मुख्यमंत्री पोरग मुख्यमंत्री राहावं यासाठी शिवसेनेचा वापर केला, त्यांना ही चपराक बसलेली आहे असं माझं मत
हो, मग यावरून असं तुमच्यासारख्या निष्ठावान शिवसैनिकांना जो आनंद झालेला आहे त्यावर असं म्हणायचं का आता शिवसेनेला अच्छे दिन आलेले आहेत?
आहेत ना. का म्हणू नये, मी तुम्हाला सांगा, लातूरमध्ये विलासराव CM असताना, मुख्यमंत्री असताना मला खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी बोलून जिल्हा प्रमुख पद दिलं. वकील साहेब, आता लातूरमध्ये माझी तुम्ही शिवसेनेची वकिली करा असं म्हणून माझ्या डोक्यावर हात ठेवला. मी काम केलं आणि मी काम करत असताना काम नाही, संघटना वाढवली. उदगीरची पंचायत समिती स्वतःच्या ताकदीवर शिवसेनेचा सभापती करून दाखवला. अहमदपूरमध्ये 2 मतावर असंच राजकारण करून त्या ठिकाणी नगराध्यक्ष करून दाखवला. लातूरमध्ये नगरसेवक आणले निवडून, विलासराव CM असताना 6 ते 7 नगरसेवक निवडून आणले, जिल्हा परिषद आणली. आणि मी हे काम करत असताना ह्याच कंपनी जे आहे मिलिंद नार्वेकर, सुभाष देसाई, हे खंदेकरी आहेत उद्धव साहेबाचे 4, संजय राऊत आणि अनिल परब, ह्या सगळ्यांनी मिळून हे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी केली.
अनिल परब, अनिल परब.
इथं बाळ हरदास नावाचा एक व्यक्ती पाठवला, त्यांनी इथं सगळ्या शिवसैनिकांमध्ये फूट पाडली आणि मी उभा करत असलेली Shivsena या ठिकाणी परत नामशेष करून टाकली. आणि त्यामुळे इथं आता 0 0 0 आहे. ह्याला कारणीभूत ही उद्धव ठाकरे लिमिटेड कंपनी आहे, ज्यांनी Shivsena, इथल्या शिवसैनिकाबद्दल मला वाद नाही. आज जे तिकडे आहेत शिवाजी माने असतील, संतोष सोमवंशी असतील, ते सुद्धा चांगले, पप्पू कुलकर्णी असतील, दिनकरराव माने असतील, ते तिकडे आहेत म्हणून माझे दुश्मन आहे. एवढंच आहे की आत्ता मला विचार करावा लागेल, या देशाचं राजकारण नरेंद्र मोदीचा हात धरून करायचंय का राहुल गांधीचा हात धरून करायचंय? ज्यांनी घराणेशाही जोपासली आणि भ्रष्टाचार जोपासला त्या काँग्रेससोबत जायचंय का घरावर तुळशीपत्र ठेवून देशासाठी बाहेर निघालेला आणि देशाला दिला शब्द तयार करणारा नरेंद्र मोदी यांच्यासोबत जायचंय? हा विचार आता आम्ही सगळ्यांनी करण्याची गरज आहे. नवयुवकांनी कुणासोबत जायचं? आणि नक्कीच मी छाती ठोकून सांगेन की मला अभिमान वाटतो की माझा नेता आज सांगा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्या सुरू कष्टकऱ्याचा पोरगा मुख्यमंत्री. तुम्ही म्हणसाल शेतकऱ्याचा मुलगा बसला, तुम्ही म्हणसाल विलासराव शेतकरी नव्हते, वसंतदादा नव्हते, कोण नव्हते? घोड्यावर येळवशीला जाणारे शेतकरी होते. ज्याचा हात चिखलामध्ये भरलेला आहे, ज्याचा हात चिखलामध्ये भरलेला आहे आणि शेणामध्ये भरलेला आहे, 5 एकर शेतामध्ये माझं भागत नाही म्हणून जो माणूस ठाण्याला गेला, ज्या माणसाने हायब्रिड खाल्लं, ज्या माणसाने येलो मिलो खाल्ली, ज्याला रॅशनवाला माहीत आहे, राखेल आणून स्टोव चालवला, असं कष्ट करीत मोठा होत होत झालेला माणूस, ज्याला या मध्यमवर्गीयाच्या गरिबाच्या सर्व व्यथा माहीत आहे, असा माणूस महाराष्ट्राच्या गादीवर बसला. हे तुमचं आमचं कष्टकऱ्यांचं शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व तिथं बसलंय. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून त्यांच्या पाठीमागं आणि घरावर तुळशीपत्र ठेवून कसली घराणेशाही न जोपासता देश चालवणारा नरेंद्र मोदी या दोघांच्या पाठीमागं आपण उभा टाकला पाहिजे, ही माझी प्रामाणिक भावना आहे.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी या निवडणूक आयोगाच्या निकाल आल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन जी उद्विग्न प्रतिक्रिया व्यक्त केली, अक्षरशः शेण खाल्लं वगैरे असं शब्द वापरले. आज संजय राऊतने देखील अशाच पद्धतीची भाषा वापरली, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी वकील म्हणून सांगतो, it is a contempt of court.
हां.
हा न्यायालयाचा अवमान आहे. काल निकाल येण्यापूर्वी मिलाड म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाणार, त्यांना त्यांच्यासमोर सगळं म्हणणं मांडणार आणि निकाल तुमच्या विरोधात गेल्या चौथीच्या पोरासारखा तुमच्या प्रतिक्रिया. निकाल कसाही असो, आज की मी वकिली 40 वर्ष वकिली करतोय, कित्येकदा माझ्या विरोधात चुकीचे निकाल आले, यस मिलॉर्ड म्हणून त्याचं अपील आहे.
हो, सुप्रीम कोर्टात करतात.
या लोकांनी या देशामध्ये जी सिस्टीम आहे, समजा असं गृहीत धरू 2 मिनिटासाठी हा निकाल चुकीचा आहे, निकाल तर खराच आहे. न्याय कोटे कोटू हे दोघंही संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे दोघंही कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करतायत, न्यायालयाचा अवमान करतायत.
उद्धव ठाकरे.
त्यांच्या विरुद्ध त्या कंटेम्प्ट ऑफ कोर्टवर कारवाई होऊ शकते, ते व्हायला पाहिजे, संबंधितांनी ती कारवाई करावी असं वकील म्हणून मी आव्हान करतो. तेही कोर्टच आहे.
बरोबर.
निकाल माझ्या विरोधात आले की शेण खाल्लं, कालपर्यंत मग पहिलंच म्हणायचं नाही शेण खाणारं कोर्ट आहे, इथं खोके पोचले, आम्ही इथं जात नाही. कित्येकदा एखादा निकाल आम्हाला येणार नाही तर आम्ही त्या ठिकाणी बोलतच नाही, आम्ही वर जातो लगेच.
करा रिजेक्ट, तुम्ही काय करणार आहेत माहित आहे. निकाल विरोधात आल्यावर बोलणं हे अपरिपक्वतेचं लक्षण आहे. आणि ह्या दोघांनी केलेले विधान ह्या देशातल्या लोकशाही न्यायव्यवस्थेवर केलेले हे शिंतोडे हे या दोघांच्या अपरिपक्वतेचं लक्षण आहे.
भाऊ, तुम्ही निष्णात वकील आहात आणि वास्तविक पाहता कोर्ट मॅटर असल्यामुळं कोर्टाच्या प्रकरणावर आपल्याला बोलता येणार नाही, पण सुप्रीम कोर्टामध्ये काय होईल हे प्रकरण एकूण?
हा घटनेचा प्रश्न आहे आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये मुंडके मोजले जातात, मेजॉरिटी कॅरीज the law असं म्हणलं जातं.
करेक्ट.
घटनेमध्ये आज तुम्ही 1999 का 2000 मध्ये महाबळेश्वरला उद्धव ठाकरेंना निवडलं, त्या दिवशी निवडणूक आयोगाचे माणसं तिथं होते, मी तिथं होतो जिल्हा प्रमुख म्हणून. त्यानंतर घटनेत काही बदल केला नाही.
बरोबर.
बाळासाहेब थकले की तुम्ही बाळासाहेबाला ओलीस ठेवल्यासारखं घरामध्ये ठेवून त्यांचे निर्णय त्यांच्यावर लादून बाहेर निर्णय डिक्लेअर करत होते. हे चांडाळ चौकडी, सुभाष देसाई, वहिनी साहेब,
मिलिंद नार्वेकर.
मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत आणि पुढे खांदेकर म्हणून उभा टाकलेला परब, या सगळ्यांनी उद्धव
संपवतं.
साहेबाला सुद्धा गुमराह केले. उद्धव साहेब व्यक्तिशः मी त्यांचा कधीही द्वेष करत नाही, ते राजकारणीच नाही.
पण या चांडाळ चौकडीमध्ये ते
त्या चांडाळ चौकडीमध्ये ते अडकले आणि ह्या चौघांनी त्यांच्यावर निर्णय लादले, त्यांना बाहेर करायला लावलं. मुलाला मंत्री करण्यासाठी तयार नव्हते, मधली बातमी, आणि ह्या चौघांनी त्यांना प्रेशर केलं आणि त्यांना स्वतः हे मुख्यमंत्री, वर्ग मंत्री हे समाज माणसासमोर, कार्यकर्त्यासमोर चित्र योग्य गेलं नाही याचा मला खेद वाटतो. एक मी चारदा म्हणालो की इथल्या शिवसैनिकाबद्दल कुणाबद्दलही द्वेष नाही आणि मला उद्धव ठाकरेविषयी आदर आहे, रिस्पेक्ट आहे, ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पण त्यांना राजकारण कळत नाही असंच म्हणावं लागेल.
बरोबर.
या चौघाचं ऐकून चालणं काही गरज नव्हती.
भाऊ, तुमच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर दर्शनी भागामध्ये दिवाकर रावते यांचा फोटो बघायला मिळतो आणि दिवाकर रावतेसोबत तुम्ही काम केलेलं आहात आणि असे असंख्य तुमच्यासारखे कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते म्हणून शिवसेनेमध्ये परिचित आहेत. परंतु तुमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावलून मध्यंतरीच्या काळामध्ये, आता मी नाव घेत नाही त्यांचं, त्यांना तिकीट दिलं गेलं, त्यांच्यावर अन्याय केला गेला, मग त्यामुळं हे सारखे निष्ठावान कार्यकर्ते उद्विग्न होऊन शिवसेनेतून बाहेर पडले असं तुम्हाला वाटतं का?
रावते साहेब तिकडे असले तरी ते माझ्यासाठी आदर्श आहे. आता जसं मी सांगितलं उद्धव साहेबाविषयी माझ्यामध्ये एक रिस्पेक्ट आहे.
हो.
तुम्ही ह्या बाजूला बघाल नितीन गडकरी साहेब आहेत, ज्यांचं ह्या देशामध्ये आदर्श राजकारणी म्हणून मला नितीन गडकरी पण आवडतात.
नितीन. हो हो हो.
आणि त्यामुळं कुणाला काही वाटो, दिवाकर रावतेंनी मला शिवसेनेमध्ये एक रिस्पेक्ट दिला, त्यांनी मला सन्मान दिला आणि त्यांनी मला सन्मान देण्याचा प्रयत्न करत असताना आता ते खैरे साहेबाचं काय माझं वाकडं आहे, फक्त मी दिवाकर रावतेचा माणूस आहे असं समजून त्या खैरेने माझा विनाकारण द्वेष केला. मी त्यांना नेता मानतच होतो, पण इथं येऊन काय काम केलं त्यांनी? मी त्यांचं प्रगती पुस्तक विचारतो.
बरोबर.
वर्षात एकदा यायचं, एक भाषण करायचं, गद्दाराला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, Shivsena विधान भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, निघाले माघारी. करता काय पॉझिटिव्ह? किती शाखा काढल्या, किती लोक. सचिन देशमुखला गेलेलं तिकीट हे चुकीचं होतं, ह्याला जिम्मेदार कुणी सांगा. खैरे साहेब तुम्ही नेते आहात, तुम्ही संपर्क नेते आहात. सचिन देशमुखला तिकीट देताना शिवसेनेचा कोणचा निकष लावण्यात आला? तवा खोके नाही वापरले, मातोश्रीवर खोके दिले देशमुख आणि देशमुख कंपनीनं आणि तिकीट स्वतःच्या भावकीतल्या पोराला घेऊन आले. हा माझा स्पष्ट आरोप आहे. कराव डिफिमेशनची केस माझ्यावर. आणि मग असं जर होत असेल तर काय म्हणायचं उद्धव अनलिमिटेड कंपनीला? मी पप्पू माझा मित्र आहे, मी जिल्हा प्रमुख होतो, माझ्यानंतर त्यांना मी आग्रहाने केलं, पण जातीचं राजकारण, वयाचा तजुर्बा, अभ्यास, राजकारणातला अभ्यास पाहता त्यावेळेस मला तिकीट मिळायला पाहिजे होतं.
बरोबर.
पण देशमुखांना मी जड गेलो असतो जातीच्या गणितामध्ये, ओरेटरीमध्ये, डिग्रीमध्ये. जाणीवपूर्वक देशमुखाच्या सांगण्याहून माझं नाव कटवून पप्पूबाईला तिकीट गेलं, हाही माझा आरोप आहे. आणि म्हणून इथली शिवसैनिक प्रामाणिकपणे काम करत असताना मातोश्रीनं मात्र देशमुख आणि देशमुख कंपनीशी अंतर्गत हात मिळवणी करून इथली Shivsena संपवलेली आहे. हा माझा या चांडाळ चौकडी विरुद्ध आरोप आहे.
भाऊ, आता निवडणूक आयोगाचा तर निकाल आलेला आहे. शिंदे गटांना म्हणजे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत त्यांना हे शिवधनुष्य मिळालेलं आहे, Shivsena नाव पण मिळालेलं आहे. आणि कोर्टामध्ये आता प्रकरण चालू आहे सुप्रीम कोर्टात. 21 तारखेला आणि 22 तारखेपासून त्याचा निकाल येणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला त्या निकालाबद्दल?
या देशातली न्यायव्यवस्था सक्षम आहे, त्यांनी आत्तापर्यंत चांगले निकाल दिलेले आहेत. राज्यकर्त्यावर अंकुश राहावा म्हणून जी घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि घटनाकारांनी, सर्व घटनाकारांनी जी घटनेवर, न्यायव्यवस्थेवर जबाबदारी दिलेली आहे. इंदिरा गांधी आणीबाणीमध्ये चुकली, तुम्ही चुकताय राजीनामा दे सांगणारी न्यायव्यवस्था या देशामध्ये. अंतुले चुकले, अंतुलेंनी चुकले हे सांगणारी न्यायव्यवस्था या देशामध्ये. निलंगेकर चुकले, निलंगेकरांनी राजीनामा देणारी न्यायव्यवस्था या देशामध्ये. या देशातल्या न्यायव्यवस्थेने मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल, जर तो घटनेच्या बाहेर जाऊन काम करत असेल तर त्याला सांगितलेलं. आणि काल झालेला हा निकाल, दिलेला निकाल, जे निवडून आलो भाजप संघ, गद्दारीची व्याख्याच मला यांची कळत नाही.
मोदीचा फोटो लावून तुम्ही मतं मागितली.
मोदीचे फोटो लावून आम्ही मतं घेतले, आम्ही लोकांमध्ये गेलो, मोदी देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला मतं द्या, आम्ही दोघं मिळून राज्य करतो. आणि फक्त मला मुख्यमंत्री व्हायचं, मला अंधारात ह्यांनी शब्द दिलता. अरे तेव्हाच तुम्ही असं घ्यायची ना, जाहीर शब्द दिला होता ना, जाहीर शिवतीर्थावर सांगायचं की पहिले 2.5 वर्ष Shivsena राहील, दुसरे भाजप राहील, असं आमचं ठरलेलं आहे.
हं.
अंधारात कशाला बोललात तुम्ही ह्या गोष्टी?
हं.
हे तुमचं अपरिपक्वतेचं लक्षण आहे की मला घरात म्हणले होते की तुला करतो.
हं.
आणि हेच उद्धव साहेबाच्या अराजकीयपणामुळं आणि ह्या चांडाळ चौकडीमुळं हे वाटोळं होत गेलं.
हं. हं.
आणि काही जरी झालं,
हं.
नवाब मलिक, छगन भुजबळ, धरणात मुतणारा तो अजित पवार,
हं. हं. हं.
यासोबत सरकार करणं हे उद्धव साहेबाची चूकच आहे, भले काही असेल.
अच्छा.
आणि हे सरकार करणं आम्हाला आवडलं नाही, म्हणून त्यांनी सरकार केल्यापासून मी त्या विरोधात आहे.
हं. हं.
मग मी घरी बसलो, राहू द्या म्हणून की ह्यांना जर करायचं नाही तर काय करायचं.
हं.
परंतु परत शिंदे साहेबांनी घेतलेला निर्णय योग्य होता, मला आवडला.
हं. हं.
त्यांनीही मला सन्मानपूर्वक बोलून या जिल्ह्याचं जिल्हाप्रमुख पद दिलं. एक कष्टकऱ्याचा मुलगा, माझ्या मातीतला मुलगा, आमचा शेतकऱ्याचा मुलगा महाराष्ट्राच्या गादीवर सर्व हाल अपेष्टा सहन करून, मी आता म्हणालो ना, येल्लो मिलो भाकर दुसरं कुणाच माहीत नसेल, त्यांना मला माहीत आहे.
हं. हं.
हॅब्रिडची भाकर त्यांना मलाच माहीत आहे.
हं.
आणि स्वतः हाताने स्टोवर, राखेलच्या स्टोवर भाकरी करून जगणं त्यांना मलाच माहीत आहे.
हं.
त्यामुळं ते आमच्या कुळातले आहेत, शेतकऱ्याच्या कुळातले, कष्टकऱ्याच्या कुळातले आणि ते महाराष्ट्रात चालवत आहेत.
हं.
नक्कीच मोदीच्या नेतृत्वाखाली देशामध्ये आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा, गोरगरिबाचा, मध्यमवर्गीयाचा विचार होईल.
हं.
तुम्ही बघितलं असेल त्या कोविडमध्ये काम केलेल्या नर्सेसला त्यांनी 10 मिनिटामध्ये मध्ये घेतला.
हो. हो.
त्या माणसाकडे एवढा कामाचा उरक आहे.
हं.
मी कधी कधी घाबरतो, रात्री 18-18 20-20 तास हा माणूस काम करतो, त्यांच्या प्रकृतीची चिंता वाटते.
हो. हं.
ह्यांनी 2.5 वर्षामध्ये मंत्रालयात कितीदा आले सांगा?
नाही गेले नंतर.
मंत्रालयातच गेले नाही.
हो.
आता मी वकील होतो, पैसेच होत्या, येऊन बसत होतो ऑफिसला कोविडमध्ये, लोकांचे कामं करत होतो, घराच्या बाहेरच निघायचं नाही.
हं. हं. हं.
आणि सगळे निर्णय त्या अजित पवारनी फार व्यवस्थित करून घेतले. राष्ट्रवादी तैट झाली, आमच्या जिल्ह्यामध्ये झाली, महाराष्ट्रात झाली. या 2.5 वर्षामध्ये खऱ्या शिवसैनिकाला ते काय मिळालं जे त्यांच्यासोबत आहे. महामंडळावर घेतलं, कुण्या मंडळावर घेतलं, संजय निराधारवर तरी घेतलं का? इथं कुठं कुठंच नाही. शिवसैनिकाचे हाल तर हे भाजप संघ राहिल्यावर बी तसेच, ह्यांच्या संघ राहिल्यावर बी तसेच.
मग ह्याला थोडा एक प्रश्न असा माझा आहे भाऊ, की मध्यंतरी असा आरोप, म्हणजे आरोप म्हणण्यापेक्षा आता ते खरं वाटतं शिवसैनिकांना, की खऱ्या म्हणजे संजय राऊतला हाताशी धरून शरद पवारांनी Shivsena संपवण्याचा घाट घातला होता. आणि त्याला एक आज देखील एक सोशल मीडियावर एक कार्टून व्हायरल होत आहे, ते त्यात असं दाखवलं की संजय राऊतला शरद पवार असं म्हणतायत, छान केलास बाबा, मी संपवलं.
तुम्हाला त्याच्या पुढे जाऊन सांगतो, 1981ला शरद पवार सोबत पुणे ते मुंबई अंतुले मंत्रिमंडळावर मोर्चा नेणारा बळवंत जाधव होता.
हो, बरोबर.
मी त्या मोर्चात होतो. 1981 मार्च 1981, 11 मार्च 1900.
11 मार्च, बरोबर.
शरद पवार काय आहे ते अभ्यासाला फार अवघड आहे. त्यांनी विलासरावला मुख्यमंत्री दिलं काँग्रेसला, काँग्रेस संपवली. सुशील कुमारला मुख्यमंत्री, ते मुख्यमंत्री घेत नाही, ते मुख्यमंत्री घेतात, पण महसूल महत्वाची खाते ज्याच्यात कार्यकर्ते जोपासले जातात, सत्ता वापरता येते, मुख्यमंत्र्याला बसवायचं त्या ह्याच्यावर आणि सगळी पदं घ्यायची. हे त्यांनी काँग्रेस संपवण्यासाठी वापरलेलं अस्त्र आहे. शरद पवारांनी हेच अस्त्र भाजप शिवसेनेशी वापरलं. काय झाले हो, भाजप आम्हाला 18 मंत्रिपदं देणार होते, त्यांनी घेतले 11, त्याच्यापैकी 9 शिवसैनिकाला तो सत्ता आणि बच्चू कडू हे तर आमचे नव्हते, पण आमच्या कोट्यात घातले.
अब्दुल सत्तार.
म्हणजे शिवसेनेचा फायदा झाला का घाटा झाला? पोरगा एक कॅबिनेट मंत्री, बाप एक मुख्यमंत्री घरामध्ये, पोरग फिरायला बाहेर, मंत्र्याला सुद्धा अधिकार नव्हते हो. हे गुलाबराव गावंडे, गुलाबराव पाटील असतील, भुमरे असतील, मंत्री नावाला सगळं चाललं तिथं राष्ट्रवादीचं.
हो.
आणि एक काँग्रेसवाल्यांनी सावध व्हावं, जे व्हायचे ते हे राष्ट्रवादीवाले सहकार्याच्या माध्यमातून सर्व खात्याच्या पद देतील तुमच्याकडे. आज तुम्ही बघा की मधल्या खात्यामध्ये संजय बनसोडे किती काम करून घेतले ते.
हो, चांगलं.
शिवसैनिकाचं काय मिळालं या जिल्ह्यात? उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना शिवसैनिकाला काय मिळालं? काहीच नाही.
बरोबर.
आणि म्हणून सत्ता, मुख्यमंत्री तुम्ही बसला तर सत्ता राबवताना शरद पवार अत्यंत चाणाक्षपणे मुख्यमंत्री तुमच्याकडे देतो, मग तो कधी विलासरावला करील ना.
सचिन.
रोखलंच होतं पृथ्वीराज बाबांनी, पृथ्वीराज बाबांनी त्यांना रोखलं होतं ह्या गोष्टीत. त्यांनीच त्या फायली काढल्या, कशाच्या? सिंचन घोटाळ्याच्या. त्यांनी ते मग त्यांना मंत्रालय जाळावं लागलं फायली गायब करण्यासाठी. शिखर बँकेचा घोटाळा पृथ्वीराज बाबांनीच काढला होता.
हो.
आणि मग पृथ्वीराज बाबा आपले घोटाळे बाहेर काढते कळालं ते सरकार पाडलं. मग मुख्य मग फडणवीस झाला तरी चालेल,
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे जरी चालेल, पण खाल्ले पद आपले पाहिजे, अशी भावना आहे. काय शरद पवार बोला काय तोंड आहे, कशासाठी गेल्या 2014 मध्येच माझ्या मते मी बाहेर येऊन पाठिंबा द्यायला तयार आहे म्हणायची काय गरज होती?
हो हो हो. त्यांनी मागितलाच राहून आता.
विरोधी मागितला बी नव्हता.
हो.
ए शरद पवार काय करील? मी राजकारणाची सुरुवात अबकडे केलो तेव्हापासून त्यांच्याजवळ आहे. 1985ला माझं लग्न झालं, मी पत्रिका पाठवली होती साधी, तिथून पत्र आलं होतं. मी ते पत्र दाखवत का ते 4 वर्ष फिरत होतो शरद पवारचं पत्र आलं म्हणून. या देशातल्या लोकांना येडं करणं आणि राज्य करणं मराठ्याच्या पोरांना विशेषतः येडं करून स्वतःचे पोरं, पुतणे, पोरगी, नातू सगळे मात्र सत्तेमध्ये देणं, त्यांच्यावर कारखाने ठेवणं आणि मी मराठा आहे म्हणून करून घेणं दुर्दैव आहे देशातलं, राज्यातलं, की जातीच्या नावावर लोक त्याच्या पाठीमागे आहेत. चला.
भाऊ, शरद पवार हे बेरके आहेत, तुम्ही ओळखता चांगल्या पद्धतीनं, आणि असं एक निष्णात राजकारणी असं म्हणतायत की आता भविष्यात जर म्हणजे आता 2024ला जर निवडणूक लागली तर त्यांना ते वंचित आघाडी येणं पसंत नाही, तर भविष्यात त्यांनी ते दोन्ही काँग्रेस एकत्र केलं उद्धव ठाकरेला कधीही लात मारतील असे देखील म्हणलं जातं.
शरद पवार काय करू शकतील हे कुणीच सांगू शकत नाही. मी तर काय कुणीच सांगू शकत नाही. त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांच्या बायकोनी पोरीनं सांगितलंय, आम्हाला कळालं नाही तर मला कसा कळेल. शरद पवार जेव्हा पूर्वेला निघाले असतात त्यांची तयारी पश्चिमेची असते, दाखवतात ते पूर्वेला निघाले. जेव्हा ते उत्तरेकडे तोंड करून निघतात तेव्हा ते दक्षिणेला निघालेले असतात.
दक्षिण.
शरद पवार करणं फार अवघड आहे आणि त्या विषयावर बोलणं सुद्धा अवघड आहे. त्या माणसाला मी वंदन करतो.
बरं भाऊ, आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की आता निष्ठावान शिवसैनिकाला चांगले दिवस आलेले आहेत, तुम्हाला काही भविष्यात काही म्हणजे अपेक्षा आहे का या सरकारकडनं, किंवा आता तुम्हाला जर युतीमध्ये जर जागा सुटली शिवसेनेला तर तुम्हाला जर भविष्यामध्ये शिंदे साहेबांनी जर उमेदवारी दिली तर तुम्ही लढवणार का?
मी प्रवचन करायला आलोच नाही. मी राजकारणामध्ये मला अपेक्षा आहेत आणि लातूर शहर आणि लातूर ग्रामीण पैकी जर मला पक्षाने आदेश दिला आणि मी पक्षाकडनं आदेश घेणार, पक्षाला तसं बोलूनच आलोय, लातूर विधानसभेची शहराची जागा मी लढवणार. जर पक्षाने मला ग्रामीण म्हणलं तर ग्रामीणलाही लढवणार. परंतु या ठिकाणी भाजपचे उमेदवार इथं दोनदा आणि तिथं तीनदा पडलेले आहेत, दोन दोनदा पडलेले आहेत, त्यामुळे त्यांचा अधिकार संपलेला आहे. आम्ही सर्व ठिकाणी भाजपला मदत करू. भाजप Shivsena मिळून या ठिकाणी यावेळेस माझ्या पक्षाने सांगितलंय आणि मला नेतृत्वाने सांगितलंय, या ठिकाणी मी तयारी करत आहे, करणार आहे आणि इलेक्शन लढणार आहे. आणि इथं भ्रष्टाचारानं बरबटलेली, हुकुमशाहीनं राज्य करणारी, जिल्हा बँकेत तुम्ही फॉर्म रिजेक्ट करताना सत्तेचा गैरवापर करणारी, मांजरा कारखाना दहशतीखाली ठेवून ताब्यात घेणारी, एकही इलेक्शन न लढता साखर सम्राट म्हणून घोषणा करणारी इथली जी देशमुखशाही आहे जी ती नष्ट करून खऱ्या अर्थानं लोकशाही पुनर्स्थापित, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, ही जी लोकशाहीची व्याख्या आहे त्याप्रमाणे या ठिकाणी कारभार करण्यासाठी मोकळीक दिली जाईल. लोकशाहीची पुनर्स्थापना करण्यासाठी मी या जिल्ह्यामध्ये उभा टाकणार आहे, लोकशाहीची पुनर्स्थापना करेन. की देशमुखांनी म्हणल्यावर हो, देशमुख म्हणला तर शाना नाही तर येडा उभा टाकतं, बस तर बस, उठ तर उठ, ही जी चाललेलं आहे ती मुडीत काढून लोकांनी म्हणल्यावर उठायचं आणि लोकांनी म्हणल्यावर बसायचं, ही लोकशाहीची जी व्याख्या आहे त्यासाठी मी पुढे भविष्यामध्ये काम करेन. आपल्या सर्व माध्यमाचा ज्या लोकांना लोकशाही टिकावी वाटते त्या सगळ्यांचं सहकार्य यासाठी मला अपेक्षित आहे आणि हा मी प्रयत्न शेवटपर्यंत करत आहे.
म्हणजे भाऊ, तुम्ही शहर किंवा ग्रामीण ही निवडणूक निश्चित लढवणार?
लढवण्याची माझी इच्छा आहे आणि मी पक्षश्रेष्ठींना कळवलेलं आहे. पक्षश्रेष्ठींनी मला तशी परवानगी दिलेली आहे. मी योग्य 40 वर्ष राजकारणात काम करतोय. मी पद्मसिंह पाटील असतील, पहिले नाडेसाहेब असतील, शिवाजीराव नाडे असतील, भाई उद्धवराव पाटील असतील, यांच्या सर्व इलेक्शनमध्ये मी बूथपासून ते उमेदवाराचा प्रचार प्रमुख म्हणून, कवेकराचा प्रचार प्रमुख म्हणून काम केलं, लाहोटीचा प्रचार प्रमुख म्हणून काम केलं आणि म्हणून हे आम्हाला राजकारणाचा अनुभव आहे. बालवाडी ते LLB पर्यंत शिक्षण माझं लातूरात झालेलं आहे. आज 40 वर्ष लातूरात दे उसका भला न दे उसका भला म्हणून वकिली करतोय आणि मला लातूरकरावर प्रेम आहे. आणि लातूरकर काय करू शकते हे विलासराव पाडताना तुम्ही बघितलंय, केशवरावला पाडताना बघितलंय, शिवराज पाटलांना पाडताना बघितलंय.
हो, हो.
त्या लातूरकरच्या कर्तृत्वावर माझा विश्वास आहे. त्यांना लातूरमध्ये लोकशाही पुनर्स्थापना करावीच लागेल आणि गुलामगिरीची, पाय चाटूगिरीची, चमचेगिरीचं राजकारण संपवून खऱ्या अर्थानं लोकशाही आणण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. मी चुकत असेल तर माध्यमांनी मलाही सांगावं की हे तुमच्या चुका आहेत, मी त्या चुका दुरुस्त करून लातूरच्या हितासाठी आपण सगळेजण काम करूया. लातूरमध्ये लोकशाही टिकावी आणि खऱ्या अर्थानं जनतेचं राज्य राहावं. पाटलाच्या वाड्याहून आणि देशमुखच्या गडीहून फतवे निघून, देशमुखाच्या गडीहून आणि पाटलाच्या वाड्याहून फतवे निघून राजकारण चालू नये, तर गल्लीत बसून त्या ठिकाणी ग्रामपंचायत चालल्याप्रमाणे त्या गल्लीची पंचायत सोडून तिथून कारभार व्हावा आणि तिथून नेतृत्व वर व्हावं अशी माझी लातूरकरांना अपेक्षा.
धन्यवाद भाऊ, तुम्ही आपला वेळातला वेळ काढून आमच्या Madhyam Vrutt सेवेला जे आपल्या मनमोकळेपणाने गप्पा मारल्यात, ज्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, त्याबद्दल Madhyam Vruttच्या टीमतर्फे मी आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या भावी राजकीय वाटचालीबद्दल आम्ही मनापासून शुभेच्छा देतो.
आपलाही धन्यवाद.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. धन्यवाद. प्रेक्षक हो, ही आमची मुलाखत नव्हती, थेट संवादच होता. हा थेट संवाद आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर नोंद करा. Madhyam Vrutt या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी गोपाळ कुलकर्णी, Madhyam Vrutt सेवा.